नमस्कार मित्रांनो, टार्गेट MPSCमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण सरळ सेवा या परीक्षेला येणारे अतिशय महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. तर मित्रांनो, कुठलाही प्रश्न स्किप करू नका, कारण तुम्ही जर दररोज 30-40 प्रश्नांचा देखील सराव केला ना तर तुमचा स्कोअर आरामात येऊ शकतो. कारण प्रॅक्टिस क्वेश्चन हे खूप महत्त्वाचे असतात, कुठल्याही सरळ सेवा म्हणा किंवा MPSC. तर चला तर मग वेळ न घालवता आपण प्रश्नाला सुरुवात करूयात. आजचा प्रश्न पहिला आहे, भारतात शिलालेखांची प्रथा कोणी सुरू केली? उत्तर आहे अशोक. प्रश्न 2, दुसरी जैन सभा कुठे झाली? उत्तर वल्लभीमध्ये. प्रश्न 3, महात्मा बुद्ध कोणत्या घराण्यातील होते? उत्तर आहे शाक्य घराण्यातील. प्रश्न 4, सर्वात जुना वेद कोणता? उत्तर आहे ऋग्वेद. प्रश्न 5, चौथी बौद्ध परिषद. प्रश्न 5, चौथी बौद्ध परिषद कोणाच्या अध्यक्षतेखाली झाली? उत्तर आहे वसुमित्र आणि अश्वघोष. प्रश्न 6, मोहनजोदारोचा शोध कोणी लावला? उत्तर राखालदास बॅनर्जी, 1922. प्रश्न 7, कोणता वेद तंत्रमंत्र मानला जातो? उत्तर आहे अथर्ववेद. मित्रांनो, तुम्हाला हे प्रश्न जरी अगदी सोपे वाटत असणार, परंतु जेव्हा आपण एक्झाम द्यायला जातो त्यावेळी याच प्रश्नांची उत्तरे आपल्याला बरोबर येत नाही, कन्फ्यूज होतं. त्याकरिता अगदी लक्षपूर्वक प्रत्येक प्रश्न तुम्ही बघा. तर प्रश्न 8 आहे, जैन धर्माचा खरा संस्थापक कोण मानला जातो? उत्तर आहे महावीर जैन. प्रश्न 9, भारताचे प्रसिद्ध राष्ट्रीय वाक्य सत्यमेव जयते कुठून घेतले आहे? उत्तर आहे मुंडकोपनिषद. प्रश्न 10, राष्ट्रकूट घराण्याचे संस्थापक कोण होते? उत्तर आहे दंतीदुर्ग. प्रश्न 10, मनुस्मृती कोणत्या राजवटीत लिहिली गेली? उत्तर आहे शुंग राजवंशाच्या काळात. प्रश्न 11, गहडवाल घराण्याचे संस्थापक कोण होता? उत्तर आहे चंद्रदेव. प्रश्न 12, सिंधू संस्कृतीचे सर्वात पूर्वेकडील ठिकाण कोणते होते? उत्तर आहे आलमगीरपूर, मेरठ आणि उत्तर प्रदेश. प्रश्न 13, चौथी बौद्ध परिषद कोणाच्या काळात झाली? उत्तर कनिष्क. प्रश्न 14, सिंधू संस्कृतीचे दक्षिणेकडील सर्वात प्राचीन ठिकाण कोणते होते? उत्तर आहे दायमाबाद, अहमदनगर आणि महाराष्ट्र. प्रश्न 15, हडप्पा संस्कृतीत भारताचे पुरावे कुठून मिळाले? उत्तर रंगपूर आणि लोथल येथून. प्रश्न 16, जैन धर्माचे दोन पंथ कोणते होते? श्वेतांबर आणि दिगंबर.
प्रश्न 17, श्वेतांबराचा संस्थापक कोण होता? उत्तर आहे स्थूलभद्र. मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल की हे प्रश्न खूप सोपे आहे, परंतु प्रत्येक एक प्रश्न तुम्ही जर प्रिव्हियस पेपर बघणार तर कुठल्या ना कुठल्या एक्झाममध्ये हे प्रश्न आलेले आहे, त्यामुळे लक्षपूर्वक बघा. प्रश्न 18 आहे, हर्यांक वंशाचा पहिला शक्तिशाली शासक कोण होता? उत्तर आहे बिंबिसार. प्रश्न 19, शुंगवंशाचा संस्थापक कोण होता? उत्तर आहे पुष्यमित्र शुंग. प्रश्न 20, मुद्रा राक्षस कोणी लिहिले आहे? उत्तर आहे विशाखा दत्त यांनी. 21, जैन धर्माचे 23वे तीर्थकार कोण होते? उत्तर आहे पार्श्वनाथ. हा पण प्रश्न मित्रांनो बऱ्याचदा विचारलेला आहे आणि MPSCला पण हा प्रश्न विचारलेला आहे. प्रश्न 22, चंद्रगुप्त मौर्याने कोणाचा पराभव करून मौर्य वंशाचा पाया घातला? उत्तर आहे धनानंद. प्रश्न 23, आर्यांचा आवडता प्राणी कोणता होता? उत्तर आहे घोडा. आता तुम्हाला वाटणार की हा प्राणी वगैरे पण प्रश्न विचारत असतात काय, तर हो, हा पण प्रश्न आलेला आहे कुठल्या तरी एक्झाममध्ये. प्रश्न 24, कुषाण वंशाचा शेवटचा राजा कोण होता? उत्तर आहे वासुदेव. प्रश्न 25, कोणता वेद भारतीय संगीताचा जनक मानला जातो? उत्तर आहे सामवेद. हा तर MPSCला देखील विचारलेला आहे आणि इतर सरळ सेवामध्ये पण हा प्रश्न विचारलेला आहे, बऱ्याचदा विचारलेला आहे. प्रश्न 26, दिल्ली शहराची स्थापना कोणी केली? उत्तर आहे तोमर नरेश अंगपाल. प्रश्न 27, शेवटचा गुप्त शासक कोण होता? उत्तर आहे भानुगुप्त. प्रश्न 28, मेगास्थेनिस कोणाचा राजदूत होता? उत्तर आहे सेल्युकस निकेटर. प्रश्न 29, नालंदा विद्यापीठाची स्थापना कोणी केली? उत्तर आहे कुमारगुप्त. प्रश्न 30 आणि हा शेवटचा प्रश्न, इंडिका नावाचे पुस्तक कोणी लिहिले? उत्तर आहे मेगास्थेनिस. शेवटचा प्रश्न तुमच्याकरिता. प्रश्न आहे, हडप्पाचे उत्खनन केव्हा व कोणी सुरू केले? तर या प्रश्नाचे उत्तर कमेंट करून नक्की सांगा मला.